आणि आता आपले दोन फॅमिली मेंबर पण कायाकिंग करायला जात आहेत, बाकीचे बोटिंगला गेलेत कांदळवनच्या. आणि इथे स्टार्ट झाली आहे त्यांची राईड कायाकिंगची. मला भीती वाटते, पाण्याचा फोबिया आहे, सो मी गेलेली नाही आहे, मी शूट करते सगळ्यांचं. सो सकाळी आपण बीचवर चाललेलो आहोत, त्या दिवशी रात्री गेलेलो, त्याच्यामुळे काही दिसलं नाही आणि शूट पण करता नाही आलं. सो आता सगळेजण बीचवर चाललेलो आहोत.
मी काल गेलो होतो.
हां, अविनाश काल गेलेला. सो आता मस्त डुबकी लावतो पाण्यामध्ये, वॉटर स्पोर्ट.
डुबकी लावते चुकीचं आहे, निकिता काय डुबकी मारायला देणार नाही.
हॅलो, तर आपण आता आलेलो आहोत सावंतवाडीला एक मालवणी डेज म्हणून हॉटेल आहे, व्हेज नॉनव्हेज. इथे आपण लंच करायला आलेलो आहोत आणि छान हॉटेल आहे, राहण्याचं पण इथे व्यवस्था आहे. मस्त इथे काजूची झाडं आहेत, छान नारळाची झाडं आहेत. हे हॉटेल आहे असं मालवणी डेज म्हणून. आत एंट्री आहे इथे. इथे राहण्याचं पण आहे, राहण्याचे त्यांनी एक दिवसाचे चार्जेस दिले आहेत. आणि सात्विक मील्स आणि त्याच्यानंतर योगा, मेडिटेशन वगैरे. फणसाचं झाड आहे इथे छान. त्याच्यानंतर इथे बसण्याचा सिटिंग एरिया आहे असा, हा सिटिंग एरिया आहे. हे लाइटिंग्ज आहे, मस्त हॉटेल आहे. आता बघूया जेवण कसं आहे, काय आहे. तिथे पण आहे झोपाळा झोपण्यासाठी. सो आता इथे सगळ्यांचं जेवण आलेलं आहे. सगळ्यांची ही थाळी, ही सुरमई थाळी आहे. इथे चिकन, सगळेजण लांबच्या लांब जेवायला बसलेले आहेत. आणि असं हे हॉटेल आहे छान. साईडला पण आहे त्याची सिटिंग, बघू शकता. मागे पण अशी सिटिंग आहे. तर जसं आपण बघितलं की आपले फॅमिली पर्सन आहेत ते सगळे बोटिंग करायला गेलेले आहेत. सो ह्या समुद्राचं नाव माहीत नाही, आपण अविनाश आल्यानंतर त्याच्याकडून माहिती करून घेऊया. सो इथे समुद्र आहे आणि इथे फेमस हा सीलिंक इथे बनवला आहे आणि इथे ही खाडी आहे. सो हा जो पूर्ण संपूर्ण खाडीचा परिसर आहे तिथे बोटिंग आणि कायाक आहे, कायाकिंग होते. ए गेले ते लोक एवढा वेळ, आता तुम्हाला त्यांच्यासोबत शेअरिंगमध्ये जावं लागेल.
ओके, तर इथे कायाकिंग करायला आहे, then dolphins dolphin safari पण आहे आणि कांदळवन सफारी आहे. सो आपली जी फॅमिली आहे ती कांदळवन सफारीलाच गेली आहे. कांदळवन सफारी म्हणजे जे मँग्रुव्ज आहेत ते सगळे आपल्याला दाखवतात. सो छान असं खाडी आणि इथे समुद्र असं त्याचा मिलन. त्याच्यानंतर हा एक फेमस ब्रिज आहे, त्या ब्रिजचं नाव पण अविनाश सांगेल नक्की तुम्हाला. आलात तर इथे सावंतवाडीला लोकेशन आहे, तिथे नक्की व्हिजिट करा. कायाकिंग, कांदळवन सफारी. आणि आता आपले दोन फॅमिली मेंबर पण कायाकिंग करायला जात आहेत. बाकीचे बोटिंगला गेलेत कांदळवनच्या आणि दोघं जण कायाकिंगला गेले आहेत. सो इथे स्टार्ट झाली आहे त्यांची राईड कायाकिंगची. मला भीती वाटते, पाण्याचा फोबिया आहे, सो मी गेलेली नाही आहे, मी शूट करते सगळ्यांचं. तर आता कायाकिंग करताना आपले तीन लोक कायाकिंग करताना पडले पाण्यात, तिघं जण, अद्विता आमची.
काय ना तिला कळलं आता पडलं तरी काय होत नाही.
सो वाचवलं पटकन सगळ्यांनी पटापट. आता परत हां, आणि लाईफ जॅकेट पण होते, त्याच्यामुळे सेफ्टी तर हंड्रेड पर्सेंट आहे. आणि आता परत ती जाते कायाकिंग करायला आहे बघा.
झूम कर ना, झूम कर.
अद्विता आता नको तिला मूव्ह करायला सांगू, स्टेबल बस एकदम.
काय नाही हो मॅडम, घाबरू नका. काय होत? असा ऍक्सिडेंट कितीतरी घडतो, नाही घाबरायचं. ए ती घ्या तुम्ही, चला.
मामा माऊच्या भरोश्यावर गेली पाण्यात तिला काय. हॅलो, नमस्कार सगळ्यांना आणि गुड मॉर्निंग. आणि सकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि डे थ्री, हो शनिवार.
डे थ्री.
आणि सगळेजण आपण इथे इथे अथर्व मागून येतातच चालत. सो सकाळी आपण बीचवर चाललेलो आहोत, त्या दिवशी रात्री गेलेलो, त्याच्यामुळे काही दिसलं नाही आणि शूट पण करता नाही आलं. सो आता सगळेजण बीचवर चाललेलो आहोत.
मी काल गेलो होतो.
हां, अविनाश काल गेलेला. सो आता मस्त डुबकी लावतो पाण्यामध्ये, वॉटर स्पोर्ट.
डुबकी लावतोय चुकीचं आहे. निकिता काय डुबकी मारायला देणार नाही. इथपर्यंत पाण्यात जायचं, फक्त इथपर्यंत.
हो हां, आमची डुबकी तीच असते.
अरे क्या मतलब आहे,
<laughs> मस्त मजा करूया. वॉटर स्पोर्ट तर कोण करणार नाही आहे, करणार आहे का?
का नाही करणार?
ओके ठीक आहे, त्यांना करायचं ते करतील, मी तर नाही करणार आहे.
आम्ही करणार, आम्ही करणार बाबा.
आणि मग त्याच्यानंतर येऊन
हे करेगा की नाही करेगा? हा बस.
त्याच्यानंतर येऊन बॅकपॅक आणि मग आपण जाणार आहोत चिपळूणला.
दादांना
तर आपण शिरोडा जो बीच आहे आपल्या रिसॉर्ट जवळ तिथे आपण आलेलो आहोत आणि मस्त असा अथांग मोठा समुद्र आहे आणि छान अशा लाटा मस्त आदळत आहेत किनाऱ्यावर. आता आपले जे फॅमिली मेंबर्स आहेत सगळे इथे मजा करतायत. पाण्याचा आवाज बघा इतका सुंदर आहे आणि वरती आकाश छान निळं. हे बघा, हा एवढा समुद्र आहे मोठा, हा पूर्ण किनारा आहे. इथे वॉटर ऍक्टिव्हिटीज वगैरे होतात, चालू होतील म्हणजे अजून सकाळ तर नाही झालं चालू. इथपर्यंत एवढा मोठा समुद्र आहे. आणि मेन कसं सकाळी येऊन गेलं बीचवरती तर बरं आहे, कारण नंतर एक ऊन खूप जास्त झाल्यानंतर खूप अशक्य आहे, म्हणजे ऊन लागणार आणि चक्कर वगैरे येईल. त्याच्यामुळे मग आम्ही सकाळीच आज येतोय. प्लस आपला चेकआउट पण आहे. सो आता आपण एन्जॉय करून मग निघू. हो, आपण बीचवर जाऊन मस्ती वगैरे करून आणि त्याच्यानंतर आता आपण चेकआउट केलं आहे रिसॉर्टमधून आणि आता आपण सगळेजण निघतोय. तिथे सगळे बसमध्ये बसतायत.
एक कुठची बॅग मागे ठेवायची आहे का?
आता आपण चिपळूणला जाणार आहे आणि बघू सागरेश्वर मंदिर आपला हा स्पॉट आहे, तिथे देवाचं दर्शन झालं, टाईम भेटला तर आपण तिथे जाणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपलं डेस्टिनेशन आहे चिपळूण. आलेलो आहोत श्रीदेव सागरेश्वर मंदिराच्या इथे, जे प्रसिद्ध वेंगुर्ला सावंतवाडी इथे असलेलं प्रसिद्ध मंदिर आहे शंकर भगवानाचं. आणि इथे मागेच हा जो बीच आहे हा फेमस इथला सागरेश्वर बीच आपल्या सगळ्यांना माहीत असेल. मंदिर पण खूप सुंदर आहे. ॲज युजल कोकणातली मंदिरं ही प्राचीन आणि त्यांचं बांधकाम खूप सुंदर असतं. तसंच हे एक सागरेश्वर शंकर भगवानांचं मंदिर आहे. सो आपण जाऊन आता दर्शन घेऊया देवाचे. सो हे श्रीदेव सागरेश्वर मंदिर आहे. सो बघूया आज व्हिडिओग्राफी अलाउड आहे का, कारण आत काही पूजाविधी चालू आहे. सो बघूया, असेल अलाउड तर आपण नक्की शूट करणार आहोत. तर हे आपण मंदिराच्या आत आलेलो आहोत आणि हे असं शंकर भगवानाचं मंदिर आहे. इथे आत गाभारा आहे, तिथे मूर् हे शिवलिंग आहे. आत बंद आहे ना ते, काय रे अविनाश, बंद आहे ना? सो आत आता बंद केलेलं आहे त्यांनी.
तर ही शंक हे शिवलिंग आहे आणि गाभाऱ्यात आत कोणाला प्रवेश नाही आहे, बंद आहे. नंदी शंकर भगवानकडे.
हाय.
तर आपण कणकवलीला थांबून सगळेजण जेवलो एक तीन वाजता आणि तीन वाजता कणकवलीवरून निघालो आणि आता राजापूरला पोहोचलो आपण. आणि एक स्पॉट आहे इथे राजापूरला, राजापूरची गंगा म्हणून असं इथे संबोधलं जातं. त्या ठिकाणी आपण बघायला आलो आहे की नक्की काय स्पॉट आहे. पहिल्यांदा आलो आहे आपण आणि खूप गरमी आहे, खूप ऊन आहे, अवतार बघत असाल. It's okay, चला बघूया, छान स्पॉट आहे म्हणतात, तर let's go. So अशी काही एंट्री आहे इथून.
मस्त वातावरण आहे. गँजेस.
ओके, इथे छोटे छोटे कुंड आहेत पाण्याचे, तर यालाच राजापूरची गंगा असं म्हटलं जातं. हॅलो, नमस्कार सगळ्यांना आणि गुड आफ्टरनून. आपण आता आपला चौथा दिवस आहे पिकनिकचा आणि आपण चिपळूणला काल पोहोचलो होतो. त्याच्यानंतर खूप रात्र झाली, थकलो होतो, ऑफकोर्स खूप ट्रॅव्हलिंग झालं, सो काही ब्लॉगिंग वगैरे केली नाही. आणि आता चौथा दिवस आहे, आपण मुंबईला परत चाललो आहे आणि खेडच्या पुढे आलेलो आहोत आणि आता जेवायला थांबलो आहे. आणि सो इथे पुढेच खेडच्या पुढे एक हॉटेल दीपक म्हणून आहे, छान हॉटेल आहे. थोडंसं ॲम्बियन्स, हां म्हणजे जेवण तर अजून ऑर्डर नाही केलं आहे, पण जो ॲम्बियन्स आहे आणि जी वाईब्स आहे ते खूप छान आहे. म्हणजे आता तुम्ही समजाल की मागे असं छान असं त्यांनी केलं आहे झोपाळा आणि त्याच्यावरती बाबा बसले आहेत.
बाबा. आणि इथे फोटो काढायला पण आहे.
त्याच्यानंतर इथे फूल वगैरे ठेवले आहेत. त्याच्यानंतर लहान मुलांना इथे बसायला ॲक्टिव्हिटीज. हा जिराफ आहे इथे, जिराफ नाही आहे, हां जिराफच आहे, सॉरी. त्याच्यानंतर इथे झेब्रा आहे बसायला. त्याच्यानंतर अजून इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे इथे लहान मुलं किंवा मोठी माणसं पण जे इथे फोटोज काढतात. आपण त्याच्यात आपलं तोंड म्हणजे जो चेहरा आहे तो ठेवायचा, त्याच्यानंतर आपण फोटो काढू शकतो. तर हे असे दोन पुतळे आहेत आणि बाहेरून पण छान आहे हॉटेल. आणि अजून एक गोष्ट सांगायची राहिली की जे परवा आम्ही बोटिंग केलेली आणि कायाकिंग केलेली, जिथे आपले फॅमिलीतले तीन जे लोक होते ते कायाकिंग करताना त्यांची बोट उलटी झाली. अद्विता त्याच्यातली एक होती, तिघंजणं बसलेले. सो त्यांची कायाकिंगची बोट होती, पलटी झाली आणि हे तिघंही पाण्यात पडले. सो थोडेसे पॅनिक झाले, पण काही प्रॉब्लेम नाही आहे. जे काही तिकडचे स्थानिक होते आणि जे ओनर होते कायाकिंगचे वगैरे, ते पटापट विदिन सेकंड्समध्ये त्यांना वाचवलं आणि पटकन बाहेर काढलं. तर त्या दिवशी तो जो बीच होता त्या बीचचं नाव सांगायला मी विसरले होते. तो तो जि जिथे आम्ही गेलो होतो तो वेंगुर्ला बीच होता, म्हणजे वेंगुर्ला खाडी, तिकडे कांदळवन सफारी आणि कायाकिंग होते. आणि जो का बीच आहे वेंगुर्ला बीच तो एका साईड, वेंगुर्ला स म्हणजे समुद्र, वेंगुर्ला बीच तो एका साईडला होता आणि वरती तो सीलिंक होता, त्याला वेंगुर्ला सी लिंक असं म्हणतात. सो that's it. आणि आता आपण जेवून घरी जाणार आहोत आणि महडचा एक गणपती बाप्पाचं पण दर्शन घेणार आहोत तिथून जाता जाता. सो बघूया कसं टाईम भेटतो आणि कसं आपलं जर्नी होते आहे.